कुठलीही निवडणूक नसताना मी पावसात भिजलो असं म्हणत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शरद पवार यांना टोला लगावला.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहन डांगरे यांचे आई प्रतिष्ठान आणि भारत जाधव यांच्या माणुसकी प्रतिष्ठानच्या वतीनं सेटलमेंट भागात महिलांसाठी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 1:30च्या सुमारास हा कार्यक्रम होता. यावेळी मोठं वादळ वाऱ्यानं मंडपाचं मोठं नुकसान झालं. चंद्रकांत पाटील हे भाषण करताना त्याचवेळी पाऊस सुरू झाला. लोकांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन भाषण ऐकलं. दरम्यान या कार्यक्रमानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना शासनानं लाडकी बहीण योजना सुरू केल्यानं महिलांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. पावसातही हा मेळावा सुरू ठेवण्याची महिलांनी इच्छा व्यक्त केली, त्यामुळं पावसातच हा कार्यक्रम उरकला. निवडणूक नसताना देखील मी पावसात भिजलो असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी शरद पवार यांना टोला लगावला.
कुठलीही निवडणूक जवळ आलेली नसतानाही मी पावसात भिजलो आहे. तो या सगळ्या महिला ज्या एका अर्थाने तीव्रतेने आल्या की सरकारचं आम्हाला अभिनंदन करा, सरकारचे आम्हाला आभार मानायचे आणि आमची घरं करा. त्याच्यामध्ये त्यांची इच्छा होती की पावसातही कार्यक्रम करा. मी म्हटलं मी भिजलो तर काय फरक पडला, म्हणून आम्ही पावसात कार्यक्रम केला. या समाजातल्या खूप महिला प्रामुख्याने आणि पुरुषसुद्धा मान्यवर ज्यांनी यश मिळवलं अशांचे सन्मान होतो तेही मी आठवून गेलो.